नमस्कार विद्यार्थी मित्र हो, यावर्षी आपण सातवी स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करणार आहोत. त्याची कसल्याही प्रकारची पुस्तकं बाजारात उपलब्ध नाहीत आणि त्यामुळे गोंधळून जाण्याचं काही कारण नाही. आता आपल्या सातवी स्कॉलरशिपला विषय किती असणार? तर विषय आपले विषय पहिला मराठी असेल आपला, है ना. दुसरा विषय मराठी झाल्यानंतर इंग्लिश पण असणार. तिसरा आपलं गणित असणार, ज्याला आपण मॅथमॅटिक्स म्हणूया. आणि याच्या जोडीला विषय असतो आपला बुद्धिमत्ता, है ना. आता याचा जो सिलेबस आपल्याकडे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हा त्याने दिलेला सिलेबस मी तुम्हाला तुमच्या ग्रुपवर शेअर करतो, तो तुम्ही लिहून घ्या, विषयवाईज लिहून घ्या आणि त्यानुसार त्या त्या विषयातील घटकानुसार आपण तयारी करूया. आता जर आपण मराठीचा विषय घेतला तर काय सिलेबस आहे, है ना. थोडंसं परीक्षा म्हणलं की थोडीशी भीती वाटायला लागते, पण भीती वाटण्यासारखं स्कॉलरशिप परीक्षेमध्ये काही नसतं. का बरं, का नसतं? कारण या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जो भाग आपल्याला येणार असतो, विचारला जाणार असतो, तो आपण अगदी तिसरीपासून ते सातवीपर्यंत जे जे काही आपण मराठी, इंग्लिश, गणित या विषयात शिकलेलं असतं त्याच्यावर आधारितच प्रश्न असतात. फक्त आणि फक्त हा बुद्धिमत्ता जो विषय आहे तो आपण आपल्या वर्गामध्ये शिकलेला नसतो, तो नव्याने वेगळ्या पद्धतीने आपण तयारी करायची असते. पण तो खूप इंटरेस्टिंग विषय आहे, खूप मजेशीर आहे. अगदी कोडे कसे सोडवतो आपण, कोडे सोडवताना कशी मजा येते, अगदी तशी मजा बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यास करताना येते. तरी आपण तेव्हा चर्चेला घेऊच, यावर आता या मराठी विषयाच्या संदर्भाने काय आहे, तर पहिला घटक आहे आपला आकलनाचा. आकलन हा पहिला घटक आहे. आता हे आकलन म्हणजे तुमचं समजणं. एखादी गोष्ट वाचल्यानंतर मग ती एखादी कविता असेल, एखादा धडा असेल, एखादा उतारा असेल, ते वाचल्यानंतर तुम्हाला त्यातलं काय समजलंय, किती समजलंय, कसं समजलंय, हा सगळा भाग आकलन या घटकामध्ये येतो. मग या आकलन घटकामध्ये विचारतात काय, तर उतारा विचारतात. उतारा व त्यावर आधारित प्रश्न. एखादा उतारा दिला जातो, जसं आपण तोंडी परीक्षा घेतो बघा पॅटची, उतारा वाचन असेल मग त्यावरचे प्रश्न. तसंच इथे सुद्धा तुम्हाला उतारा दिलेला असेल आणि त्यावरील प्रश्न तुम्हाला सोडवण्यास सांगितले जातील. आता हा भाग कशाचा आला? एखादी गोष्ट वाचल्यानंतर ती तुम्हाला किती समजते, किती समजून घेता, त्याला म्हणायचं आकलन. आणि आकलन घटकावर मग उतारा झाला, कविता पण येते. आता ही कविता आपल्या ओळखीची पण असू शकते आणि ओळखीची सुद्धा नसते. अशा या कवितेला आपलं जे भावविश्व आहे किंवा तुमच्या वर्गाच्या लेवलनुसार तुम्ही जेवढ्या काही कविता आजपर्यंत अभ्यासलेल्या असतील त्यावर आधारितच, त्याचबरोबर तुमचा आजपर्यंतचा अपेक्षित असलेला जो शब्दसाठा आहे, ज्याला शब्दसंपत्ती म्हणूया आपण, त्या शब्दसंपत्तीचा विचार करूनच तुम्हाला अशी कविता निवडली जाते आणि ती कविता वाचून तुम्हाला त्यावरील सुद्धा प्रश्न सोडवायचे असतात. त्याच्यानंतर तुमचा सुसंगत वाक्याचा परिच्छेद असतो. तिसरा जो काही भाग आहे तो सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. ठीक आहे. यामध्ये एक परिच्छेद असतो. तीन प्रश्न तयार करतात. तीन प्रश्न समजा आता शेवटची जी क्रिया असणार आहे या परिच्छेदाची, ते कुठेतरी मध्यभागी देतील किंवा सुरुवातीला देतील, सुरुवातीची घटना मध्यभागी देतील किंवा शेवटी देतील. तर अशा या वाक्यांना आपण काय करणार आहोत, वाचन करून घेऊन मग पहिलं वाक्य काय असू शकतं आहे, दुसरं काय असू शकतं आहे आणि तिसरं शेवटचं काय असू शकतं आहे, अशा प्रकारे या वाक्यांची रचना आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याला म्हणायचं सुसंगत वाक्याचा परिच्छेद. ठीक आहे, बघा बरं किती सोपं आहे. त्याच्यानंतर संवाद आहे, ज्याला आपण डायलॉग म्हणतो इंग्रजीमध्ये. या संवादामध्ये किती असू शकतात, 2, 3, 4, 5 असे सहभागी झालेले पात्र असू शकतात आणि त्यांच्यामध्ये झालेला जो काही संवाद आहे त्या संवादावर आधारित मग प्रश्न असतात. तर अशा प्रकारे आकलन या घटकामध्ये एवढ्या चार गोष्टी आपल्याला विचारल्या जातात आणि या चारही गोष्टी तुम्ही तुमचं पाचवीचं स्कॉलरशिपचं पुस्तक उघडून बघा, या गोष्टी तुम्हाला आढळतील. इयत्ता आठवीचं जे आता चालू शिष्यवृत्ती परीक्षेचं आहे पुस्तक ते काढून बघा, तिथे सुद्धा तुम्हाला आकलनामध्ये एवढ्या गोष्टी पाहायला मिळतील. फक्त आणि फक्त आठवीला त्यांची शब्दसंपत्ती जास्त असते, त्यांचं भावविश्व मोठं असतं कम्पॅरेटिव्हली you तुमच्यापेक्षा, म्हणून त्या ठिकाणी जो काही उतारा निवडला असेल, जे काही कविता निवडलेली असेल, जे काही सुसंगत वाक्याचे परिचय तयार करण्यासाठीची वाक्य निवडलेली असतील, ती त्यांच्या स्तरानुसार काठिण्य पातळी असते. परंतु तुम्हाला तेवढी काठिण्य पातळी तुमच्यासाठी नसते, निश्चितच त्याच्यापेक्षा कमी कठीण असणारे प्रश्न तुमच्यासाठी नियोजित असतात किंवा त्याचं आयोजन केलेलं असतं. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलात, दुसरा घटक आहे शब्दसंपत्तीचा. आता बघा, ही शब्दसंपत्ती तुम्हाला सर्वच बाबतीत अतिशय महत्त्वाची ठरते. या आकलनामध्ये जे काही चार घटक आहेत, उपघटक, त्या ठिकाणी सुद्धा तुमच्याकडे असलेल्या शब्दसंपत्तीचा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उपयोग होतो. मग आता या ठिकाणी शब्दसंपत्तीमध्ये काय विचारतात ते, तर शब्दसंपत्तीमध्ये हे मुख्य घटक झाला, त्याच्यामधले उपघटक जे आहेत ते समानार्थी शब्द, समानार्थी शब्द जसं की दोस्त, मित्र आहे ना, असे समानार्थी शब्द. दुसरं विरुद्धार्थी शब्द, खरा खोटा है ना, असे शब्द. त्याच्यानंतर शुद्ध आणि अशुद्ध शब्द. लेखनासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट असते ही. शुद्ध शब्द म्हणजे ज्याच्यामध्ये कसलीही चूक नाही आणि अशुद्ध शब्द म्हणजे ज्याच्यामध्ये कुठली ना कुठली, कसली ना कसली चूक असणार आहे. मग ती कॉमाची असेल, उकाराची असेल, वेलांटीची असेल, अनुस्वाराची असेल, तर अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला शुद्ध शब्द आणि अशुद्ध शब्द विचारले जातील. याची तयारी आपल्याला खूप करावी लागते, तेव्हा कुठे त्या परीक्षेमध्ये आपल्याला या गोष्टी सोडवता येतात. आता शब्दसंपत्तीमध्ये परत आहे अलंकारिक शब्द. एखाद्या शब्दाला किंवा एखाद्या वाक्यातल्या वाक्याला सौंदर्य प्राप्त करून देण्यासाठी त्या वाक्यामध्ये असे शब्द वापरले जातात ज्याच्यामुळे त्या भाषेला एक प्रकारे दागिने घातलेत की काय, दागिन्याने त्याला सजवलंय की काय, त्याचं सौंदर्य वाढवलंय की काय, असं ज्या शब्दामुळे वाटतं ना ते शब्द म्हणजे अलंकारिक शब्द असतात. ती शब्दाची चमत्कृती असते, ते शब्द तसा चमत्कार घडवतात आणि त्या भाषेचं सौंदर्य वाढवतात. अशा अलंकारिक शब्दाचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा असतो. त्याच्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक, शब्दसमूहाबद्दल एक. आता शब्दसमूहाबद्दल एक मध्ये एक वर्णन केलेलं वाक्य असतं आणि त्याच्यासाठी एक शब्द आपल्याला द्यायचा असतो. त्याच्यानंतर वाक्प्रचार. या वाक्प्रचारामध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्द एकत्र आलेले असतात. या वाक्प्रचाराचे अर्थ वेगळे असतात, ते अर्थ आपणास पाठ करायचे असतात आणि एखाद्या वाक्यात त्याचा उपयोग त्या वाक्याच्या काळानुसार करायचा असतो. हा वाक्प्रचार झाला. त्याच्यानंतर आपल्याकडे म्हणी आहेत, देवतारी त्याला कोण मारी, तर अशा प्रकारच्या म्हणी सुद्धा या ठिकाणी आपल्याला शब्दसंपत्तीमध्ये अभ्यासायच्या आहेत. आणि आठवा आहे त्याच्यामध्ये शब्दसंपत्ती घटकामध्ये, तो आठवा आहे पारिभाषिक शब्द. जर तुम्ही पाचवीला स्कॉलरशिप परीक्षेला बसला असाल आणि ते पुस्तक जर उघडलात किंवा आता जे पुस्तक आहे मुलांकडे, तर त्यामध्ये ह्या सगळ्या प्रकारचं व्याकरण तुम्हाला अभ्यासायला मिळेल, पाहायला मिळेल. ठीक आहे. तर अशा प्रकारची पुढच्या आता मी फक्त तुम्हाला वाचून दाखवतो. मराठीतला पुढचा घटक जो आहे तो आहे कार्यात्मक व्याकरणाचा. कार्यात्मक व्याकरण, कोणतं व्याकरण? कार्यात्मक व्याकरण. या कार्यात्मक व्याकरणामध्ये काय विचारलं जातं? वर्ण विचार विचारला जातो. वर्ण, मराठीमध्ये किती वर्ण आहेत त्या सर्व वर्णाच्या बाबतीत अभ्यास असतो आणि त्यावर आधारित प्रश्न असतात. त्याच्यानंतर तुम्हाला संधी, या संधीमध्ये स्वर संधी आहे, व्यंजन संधी आहे, विसर्ग संधी आहे, पूर्वरूप संधी आहे, पररूप संधी आहे, हे संधीचे प्रकार आहेत, हे अभ्यासायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर सिलेबसमध्ये आपल्याला आहे शब्दांच्या जाती, जे आपण पुस्तकात शिकलेले असतात. जसं की तुम्ही बघितलं सातवीच्या इंग्रजीमध्ये पहिलाच लेसन होता आपल्याला पार्ट्स ऑफ स्पीच. तेच पार्ट्स ऑफ स्पीच आपल्याला मराठीमध्ये शब्दांच्या जाती आहेत. 8 जातीबद्दल आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर लिंग, आता हे लिंग काय तर पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग असे. त्याच्यानंतर पाचवा तुम्हाला उपघटक आहे वचन, एक वचन अनेक वचन. त्याच्यानंतर आपल्याला विभक्ती आहे, कारकार्थ व शब्दांचे सामान्य रूप आहे, प्रयोग आहे. मग या प्रयोगामध्ये सकर्मक प्रयोग आहे, अकर्मक कर्तरी प्रयोग आहे, सकर्मक व अकर्मक कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग.
त्याच्यानंतर सकर्मक व अकर्मक भावे प्रयोग, एवढे प्रकार प्रयोगाचे आपल्याला या परीक्षेसाठी विचारले जातील. त्याच्यानंतर आठवा घटक आहे वाक्यांचे प्रकार. आता सगळीच वाक्ये एकसारखी नसतात, तर या वाक्यांच्या प्रकारामध्ये वेगवेगळी वाक्य येतात. केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, होकारार्थी वाक्य, त्याच्यानंतर नकारार्थी वाक्य, अशा प्रकारे. अर्थ न बदलता, हे नकारार्थी वाक्य जे आपल्याला तयार करायचं असतं तर मूळ वाक्यातला अर्थ न बदलता करायचं असतं. त्याच्यानंतर विरामचिन्हे, पूर्णविराम असेल है ना, स्वल्पविराम असेल, एकेरी अवतरण चिन्ह असेल, दुहेरी अवतरण चिन्ह असेल, उद्गार चिन्ह असेल, प्रश्नचिन्ह असेल, संयोग चिन्ह असेल, हे अशा प्रकारची विरामचिन्ह सगळ्याच्या सगळी आपल्याला अभ्यासायची आहेत. आणि शेवटचा घटक असतो काळ. आता काळमध्ये आपल्याला काळांचे प्रकार व क्रियापदाचे अर्थ. काळ तीन प्रकारचे आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्यामध्ये जे क्रियापद येतात त्या क्रियापदाचे अर्थ आपल्याला अभ्यासायचे आहेत. तर एवढा असा सिलेबस या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवीकरिता हा त्यांनी दिलेला अभ्यासक्रम आहे. तो अभ्यासक्रम आपण आपल्या सगळ्या याच्यातून परत एक घटक आहे बघा त्याच्यात, इयत्ता पहिली ते सातवी मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान असा एक आहे. एक दोन प्रश्न याच्यावर येतात. याच्यामध्ये काय असतं, लेखक, कवी यांची टोपण नावे, त्यांची उपाधी, आणि दुसरं असतं साहित्य व साहित्यिक, साहित्य क्षेत्रातील पुरस्कार. अशा प्रकारे आपल्या या मराठी विषयाचा अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमावर आधारित जे काही आपल्याला पाठ्यक्रम तयार करता येईल किंवा जे काही घटक आपल्याला सापडतील ते घेऊन आपण त्याच्यासारखा अभ्यास करावा लागेल. जर हा सगळा भाग आपल्याला अभ्यासायचा असेल तर आपल्या चौथी, पाचवी, सहावी, सातवी, खूप झालं पाचवी, सहावी, सातवी या तीन वर्गाच्या मराठी विषयातल्या भाषाभ्यास जो होता व्याकरणाचा, त्या ठिकाणाहून आपल्याला हे सगळं जमवाजमवी करता येईल आणि आपण वन बाय वन त्याचा अभ्यास करू शकतो. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शब्दांच्या जाती हा भाग घेतो. त्याच्यानंतर काळ, काळाचे प्रकार, म्हणजे जसं की आपण तुम्हाला माहीत असलेल्या गोष्टीकडून माहीत नसलेल्या गोष्टीकडे आपण जाऊया. ठीक आहे. आणि अतिशय इंटरेस्टिंग असा भाग हा जो पहिला आकलनाचा आहे त्यावरही अधिकची आपण वन बाय वन व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शब्दाच्या जातीबद्दल अधिकची माहिती देऊन त्यावर प्रश्न कसे येऊ शकतात ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन. तर सर्वांनी व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.